बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अफगाणिस्ताननं पाकिस्तानसोबत खेळण्यास नकार दिलाय. याबाबत खासदार संजय राऊत यांनी खोचक प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
त्यात पाकिस्तानने अफगाणिस्तानवर हमला केला, त्यात त्यांचे आठ खेळाडू आणि इतर लोक मारली गेली. तर अफगाणिस्तानने असा निर्णय घेतला की पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळायचं नाही. मात्र असा हमला, असा अटॅक भारताबरोबर देखील झाला. भारत मात्र आता त्यांच्यावर क्रिकेट खेळताना दिसतोय.
तो भारत त्यांच्याबरोबर केक पण खाऊ शकतो, भारत त्यांच्याबरोबर क्रिकेट पण खेळू शकतो, कारण अफगाणिस्तानमध्ये जय शहा नाहीये, लक्षात घ्या. अफगाणिस्तानमध्ये अमित शहा आणि जय शहा नसल्यामुळे अफगाणिस्तान हा एक प्रखर राष्ट्रवादी निर्णय घेऊ शकला. आमच्याकडे जय शहा आहेत, आमच्याकडे पैसे पैशाचे व्यवहार आहेत. अफगाणिस्तानमध्ये पैशाचे व्यवहार चालत नाहीत राष्ट्र आणि धर्मापुढे. जय शहा तिकडे असते तर कदाचित हा निर्णय झाला नसता.
त्यात पाकिस्तानने अफगाणिस्तानवर हमला केला, त्यात त्यांचे आठ खेळाडू आणि इतर लोक मारली गेली. तर अफगाणिस्तानने असा निर्णय घेतला की पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळायचं नाही. मात्र असा हमला, असा अटॅक भारताबरोबर देखील झाला. भारत मात्र आता त्यांच्यावर क्रिकेट खेळताना दिसतोय.
तो भारत त्यांच्याबरोबर केक पण खाऊ शकतो, भारत त्यांच्याबरोबर क्रिकेट पण खेळू शकतो, कारण अफगाणिस्तानमध्ये जय शहा नाहीये, लक्षात घ्या. अफगाणिस्तानमध्ये अमित शहा आणि जय शहा नसल्यामुळे अफगाणिस्तान हा एक प्रखर राष्ट्रवादी निर्णय घेऊ शकला. आमच्याकडे जय शहा आहेत, आमच्याकडे पैसे पैशाचे व्यवहार आहेत. अफगाणिस्तानमध्ये पैशाचे व्यवहार चालत नाहीत राष्ट्र आणि धर्मापुढे. जय शहा तिकडे असते तर कदाचित हा निर्णय झाला नसता.